मेजॉरिटी ऑफ the parents एक खूप मोठा प्रॉब्लेम फेस करत आहेत आणि तो म्हणजे टीव्ही, मोबाईल किंवा आयपॅड याच्याशिवाय आमची मुलं जेवणच करत नाही. ते खूप स्क्रीनच्या आहारी गेलेले आहेत. तर ही सवय आपण कशा प्रकारे सोडू शकतो याच्याशी संबंधित मी तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. चला तर बघूया. Hello parents, I am Shalini Khedekar, parenting coach. बाळ जेव्हा जन्माला आलं होतं तेव्हा त्याला आई कुठे आहे, बाबा कुठे आहेत किंवा डॉक्टर कुठे आहेत हे काहीच माहीत नव्हतं. तरी त्याने काही वेळानंतर रडून सांगितलं की त्याला भूक लागली आहे. त्याने तेव्हा मोबाईल मागितलं होता काय? Answer is no. म्हणून आपण पहिले एक काम करायचं, तो म्हणजे घाबरणं बंद करायचं. जास्तीत जास्त आईंमध्ये असं असतं की माझा मुलगा जेवणच करत नाही किंवा माझी मुलगी जेवणच करत नाही, त्याच्यामुळे मोबाईल बघत बघतच का असेना पण दोन घास तरी खाल्ला पाहिजे, याच्यासाठी ती मोबाईल देऊन देते. सगळ्या आईंना मी सांगू इच्छिते की घाबरणं बंद करा. त्याला किंवा तिला जेव्हा भूक लागेल तेव्हा ते नक्कीच खातील. आईचं असं म्हणणं असते की सायंकाळपर्यंत काहीच खात नाही, काही होत नाही. घरी एक नियम बनवा की जेवण आणि मोबाईल एकत्र नाही. आणि ती गोष्ट आपण सर्वजण स्ट्रिक्टली फॉलो करायची की जेवण करताना कोणीच आपले मोबाईल घेऊन बसायचे नाही. आजकाल आपण सगळीकडे बघतो की सर्वजण जेवण करताना आपापले मोबाईल घेऊन बसतात आणि जेवण करता करताच ते मोबाईल बघत असतात आणि ते बघून मुलं सुद्धा आपल्याला मोबाईल मागायला सुरुवात करतात. म्हणून त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला डिव्हाइस फ्री डिनर करावं लागेल. म्हणजे जेवण करताना कोणीच आपापले मोबाईल घेऊन बसणार नाही. ते सर्वजण आपले मोबाईल एका ठिकाणी ठेवून देतील आणि जेवण करताना सर्वांसोबत गप्पा करत, गोष्टी करत आणि एकमेकांना आपापली दिनचर्या विचारत अशा प्रकारे आपण एकत्र कन्व्हर्सेशन करत जेवण करू शकतो. आणि त्यामधून तुमचा आणि मुलांचा संबंधही मजबूत होईल आणि मुलं पण फ्रीली तुमच्यासोबत बोलायला सुरुवात करतील, कारण मुलं हे नेहमी आई वडिलांचं अनुकरण करतात. म्हणून सुरुवात आधी आपल्याला स्वतःपासून करायची आहे. तर पॅरेंट्स, तुम्ही या टिप्स फॉलो करून बघा, तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये नक्की बदल जाणवतील. आणि अशाच तुम्हाला मजेदार टिप्स हव्यात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सोबतच तुमच्यासारख्याच आई वडिलांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचली पाहिजे. धन्यवाद.